सर्पदंशाच्या निमित्तानं आपल्याला जी साधारण माहिती असते त्याच्यानुसार आपल्याला सर्वच साप हे विषारी असतात असंही वाटतं. कधी कधी वाटतं की अनेक वेळेला चावलेले साप हे कदाचित बिनविषारी असतात. असे गृहीतक आपण मनात घेऊ नये. मुळात सर्पदंश झाल्यानंतर ज्या ठिकाणी साप चावलेला आहे ती जागा स्वच्छ धुवून घ्यावी आणि त्या जागेला होईल तेवढं इमोबिलायझेशन म्हणजे त्याची हालचाल कमी ठेवावी, जेणेकरून चावलेला जो चावा जो आहे तिथला जो विषाचा जो भाग आहे तो विष आहे ते शरीरामध्ये लवकर पसरणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे होईल तितक्या तातडीनं रुग्णालयामध्ये दाखवलं पाहिजे, कारण कुठल्याही पेशंटवर जेवढ्या लवकर आपण सर्पदंशाचे उपचार करू तितक्या लवकर तो रुग्ण बरा होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं वेळ हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जसं मगाशी आपण म्हणलं तसं त्याची हालचाल कमी ठेवणं हेही महत्त्वाचं आहे. आणि अनेक वेळेला रुग्ण त्या जखमेच्या भोवती प्लेट्स मारतात किंवा रक्त तिथनं गाळतात किंवा तिथे बँडिंग किंवा लायगेचर बांधतात. तर अशा गोष्टीची काय आवश्यकता नसते. आणि त्याच्याही उलट ज्यावेळेला आपण ते दवाखान्यामध्ये ते बँडिंग काढलेलं सोडतो त्यावेळेला अचानक तिथं जो चावा घेतल्यानंतरचं साचलेलं जे विष आहे ते सट.